नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भिवापूरच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किनवटच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सात हजार सत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे तीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पांढरकवडाच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे तीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. यावलच्या बाजारात कापसाला सहा हजार आठशे साठ रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे पंचवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे वीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोलाच्या बाजारात कापसाला सात हजार पाचशे तेरा रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नेरच्या बाजारात कापसाला सहा हजार पाचशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कोपरणाच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. खामगावच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.